नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे, तर मी प्रसाद करणार आहे. त्याच्यासाठी इथे सव्वा किलो रवा घेतलेला आहे. पण रवा घेताना प्रसादीसाठी ना एकदम बारीकवाला घ्यायचा, म्हणजे प्रसाद खूप छान होते. सव्वा किलो रवा आहे तर सव्वा किलोचा आपण इथे साखर वापरलेली आहे आणि सव्वा लिटर इथे आपण तुपाचा वापर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. शंभर ग्रॅम काजू आहेत, त्याचे दोन दोन असे तुकडे करून घेतलेले आहेत. तीस ग्राम चारोळी आहेत, शंभर ग्रॅम मनुका आहेत म्हणजेच किसमिस, आणि शंभर ग्रॅमपेक्षा थोडे जरासे कमी असे बदाम आहेत आणि एक केळं, वेलची पावडर आणि इथे दूध घेतलेलं आहे. दूध आणि पाणी अर्धा अर्ध वापरणार असाल तर सव्वा लिटर दूध आणि सव्वा लिटर पाणी वापरायचं आहे, किंवा तुम्ही अडीच लिटर दुधाचा पण वापर करू शकता. पाणी आणि दूध आहे ना ते आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. हे प्रसादीला नेहमी ना पितळेचा टोप वापरायचा आणि त्याच्यामध्ये सव्वा लिटर तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला सव्वा किलो रवा घालायचा आहे आणि त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस किंवा तुमचा काही चुला असेल ना तो एकदम बारीक करायचा आणि रवा आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता मिक्स करताना तो आपल्या हाताला जड लागतोय, पण जेव्हा तो चांगला फुलेल ना तेव्हा तो हाताला एकदम हलकासा वाटतो. खाली करपू नये किंवा खालच्या रव्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून आता आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला रवा आहे ना तसा थोडा थोडासा फुलत आहे आणि एकदम रवा चांगला भाजला ना की तूप आहे ना तो सर्व सोडायला लागेल आणि मग तूप वरती पेवेल, तिथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. गॅस आहे तो बारीकच आहे. आपला रवा आहे ना तो बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये एक केळं घालायचं. केळं पण आपल्याला रव्याबरोबर तुपामध्ये चांगलं असं फ्राय करायचं. असं केळं घातल्याने ना प्रसाद आहे तो मऊसूत राहतो आणि मिक्स करताना असं खालपर्यंत करायचं. बघू शकता तुम्ही आपली केळी पण मस्त अशी तुपामध्ये फुलली आहे. त्याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूट घालायचे, काजू, चारोळी यांना पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे. रवा भाजला ना की असं तूप आहे ना ते असं वरती येतंय बघा. आणि आपले ड्रायफ्रूट आहेत ना ते पण बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला मनुका घालायचे म्हणजे किसमिस घालायचे. घाल सगळे. आणि ह्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आपला रवा आहे ना मी बारीक गॅस करून पंचवीस मिनिटं भाजून घेतलेला आहे चांगला तुपामध्ये परतून. तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही हे टोप खाली उतरून तुम्ही पाणी ओतलं तरी चालेल, कारण पाणी गरम गरम आपल्याला कडकडीत दूध आणि पाणी ओतायचं आहे, तर अंगावर उडतं शिंतोडे. खाली उतरून जरी ओतलं ना तरी चालेल. त्याच्यामध्ये कडकडीत असं दूध ओतायचं, हळूहळू थोडं थोडं ओतायचं. असं कडकडीत दूध ओतलं ना की रवा चांगला फुलतो.
पाणी पण आहे, पण सगळं नको मध्ये सव्वा किलो साखर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच गॅसवर ठेवायचं. त्याच्यामध्ये मोठा एक चमचा वेलची पावडर घालायची. ही फक्त वेलची पावडर आहे, त्याच्यामध्ये साखर नाहीये म्हणून मी एकच चमचा घातले. चांगला असा एकजीव करून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा आणि एक दोन ते तीन मिनिटच ठेवायचा गॅस. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि दोन मिनिटं गॅस चालू ठेवायचा आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि एकदम मिक्स करायचं. एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत, एकदम मिक्स करून घ्यायचं. जर तुमचा टोप पातळ असेल ना तर मिक्स करायचं, नाही तर मग तो करपणार. बघू शकता तुम्ही आपला मस्त असा प्रसाद तयार झालाय. गॅस बंद करायचा, बंद करायचा आणि प्रसाद आहे ना तो झाकून ठेवायचा, म्हणजे तो गरम वाफेवरती ना तो चांगला फुलला.